घाटंजीच्या दुर्गा माता वार्डमधील भर वस्तीत आरोग्य धोक्यात, दुर्गा माता वार्ड चौकात सलाईन बॉटल्स व औषधांचे पाकिटे अज्ञाताने उघड्यावर फेकल्या. घाटंजी शहराच्या मध्यवस्ती व वर्दळीच्या तसेच नगरपरिषद मागील भाग गोमेकर यांच्या घराजवळील कॉर्नरवर दुर्गा माता वार्ड भागातील एका चौकात वापरलेल्या सलाईन बॉटल्स, सिरिंजेस, औषधांचे बॉक्स व अन्य वैद्यकीय कचरा बेधडकपणे फेकल्याचा प्रकार समोर आला आहे. दुर्गामाता वार्ड मुख्य रस्त्यालगत चौकातील भागात नागरिक नेहमी कचरा टाकत होते. यातून घाणीचे साम्राज्य लक्षात घेत काही स्थानिकांनी ही बाब नगरपरिषदेच्या निदर्शनात आणून दिली. नगर परिषदने काही महिने पूर्वीच नुकतेच तेथे येथे कचरा टाकू नये चे फलक लावून स्वच्छता केली. अशात इथे कुणीतरी अज्ञाताने पोत्यात भरून तोडी बंद न करता फलकासमोरच मेडिकल स्टोअरचे सलाईन बॉटल, केरकचरा, आरोग्यास घातक अशा साहित्य उघड्यावर फेकले. या प्रकारामुळे आरोग्यविषयक गंभीर संकट निर्माण होण्याची शक्यता असून स्थानिक नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. या ठिकाणचे वस्तीत जवळपास शाळा, बाजारपेठ व रहिवासी घरे असून अशा प्रकारचा वैद्यकीय कचरा उघड्यावर टाकणे हे संपूर्ण परिसरासाठी धोकादायक आहे. या कचऱ्यातून संसर्गजन्य आजार पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. विशेषतः लहान मुलं, वृद्ध व पाळीव प्राणी यांना याचा अधिक धोका आहे. अशा धोकादायक कचरा उघड्यावर फेकणाऱ्याचा शोध घेऊन या प्रकारामागे कोण आहे याचा तपास होणे गरजेचे असून नगरपरिषद व आरोग्य विभागाने तातडीने लक्ष घालण्याची गरज आहे. नागरिकांनी या प्रकाराविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत दोषींवर कडक कारवाईची मागणी केली जात आहे. याबाबत वार्डातील नागरिकांनी प्रशासनाला निवेदन देऊन योग्य ती कारवाई करावी ही विनंती केली. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24 aapki awaz.
News 24 aapki awaz.
नमस्कार घाटंजीकर, मी नीरज मन्ने. मी आपल्यासमोर दुर्गा माता वार्डमधील एक समस्या घेऊन आलेलो आहो. नुकत्याच 2-3 दिवसा अगोदर जो नगर परिषदच्या मागील जो भाग आहे, नगर परिषद शाळा क्रमांक 5 गोमेकर सरांच्या साईडच्या कॉर्नरला जे वैद्यकीय कचरा आणून टाकलेला आहे, तो कचरा आणून टाकल्याबाबतची मी काही पोस्ट पत्रकारीच्या काही ग्रुपवर केलेली होती आणि हा पत्रकारीच्या ग्रुपवर करण्यामागचा माझा उद्देश काहीच नव्हता. ही प्रकार वारंवार घडत होता आणि ही चौथी ते पाचवी वेळ आहे आणि हा प्रकार घडल्यामुळे मी पोस्ट केली. त्यावर कुठल्याही संदर्भात काहीही कारवाई झालेली नाही आहे. त्यामुळे मी काल जात होतो तिथून आणि जात असताना एक गाय तिथून येत होती आणि तिच्या पायामध्ये तो वैद्यकीय कचरा जो टाकलेला आहे, सिरिंज, बॉटल आहे, जे ब्लड सॅम्पल आहे लोकांचे, ते सॅम्पल, तो सिरिंज गाईच्या पायात खुपसलेली आहे आणि ती जी गायीच्या पायाला वेदना झालेली आहे ती इतकी असह्य होती की ती वेदना जर स्वतःला झाली असती त्यालाच कळत होतं. ज्यांनी टाकले आहे तो कचरा त्याला जर ती वेदना झाली असती त्यालाच कळलं असतं. त्या गाईच्या व्यतिरिक्त एखादा मुलगा असू शकते, मुलगी असू शकते, तिथे नगर परिषदची शाळा आहे. आणि ही वैद्यकीय कचरा टाकण्यामागचा उद्देश कोणाचा काय होता किंवा काय होता त्याच्याशी मला काही लेणं देणं नाही. मी पत्रकारीच्या ग्रुपवर टाकल्याच्या नंतर काही पत्रकार बंधूंनी त्यांच्या पेपरला ती बातमी प्रकाशित केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. पण आतापर्यंत त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नसल्यामुळे मी काल माननीय जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, मुख्याधिकारी साहेब, तसेच सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन यवतमाळ, तसेच आपले वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय घाटंजी यांना मी सर्वांना निवेदन दिलेलं आहे. ज्यांच्याकडे हा प्रकार येतो त्या म्हणजे अधिकाऱ्यांनी किंवा प्रशासनाने यांच्यावर कठोर ती कठोर कारवाई आणि लवकरात लवकर कारवाई करावी, हेच पूर्ण दुर्गामाता वार्डमधील नागरिकांकडून मी स्वतः लढा करत आहो आणि याच्यावर कारवाई होणे खूप जरुरी आहे. हा प्रकार पाहिला तर छोटासाच आहे पण खूप गंभीर आहे, कारण वैद्यकीय कचरा तो उघड्यावर फेकण्याची परवानगी कुठलीही नगर परिषद देत नाही किंवा कोणीही देत नाही. याचं एक टेंडर बाहेरच्यांना देत असते, ती गाडी येऊन घेऊन जात असते. तर ह्या घाटंजीतल्या लोकांनी हे केलं नाही केलं मला माहिती नाही. हे दुर्गामाता वार्डमध्ये घडलेलं आहे, असं घाटंजीत भरपूर ठिकाणी घडलेलं आहे. त्यामुळे याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी. संबंधित अधिकाऱ्याने, प्रशासनाने यांच्यावर कठोर ती कठोर कारवाई लवकरात लवकर करावी आणि याचे ठोस पुरावे माझ्याकडे निवेदन देताना मी जोडलेले आहे. त्याचे ठोस पुरावे असे की ते कचरा टाकलेला होता त्यांनी बोरी भरून, त्याच्यातले आम्ही काही सॅम्पल काढलेले आहे, त्याच्यावरचे बॅच नंबर वगैरे सगळे मी माझ्याकडे पूर्ण प्रूफ आहे, हे मी सोबत निवेदनासोबत जोडलेले आहे, माझ्याकडे मी प्रूफ म्हणून ठेवलेले आहे ते. तरी प्रशासनाने लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी ही नम्र विनंती.